यावेळी महाराष्ट्राच्या जनतेनं अठ्ठेचाळीस पैकी एकतीस खासदार निवडून दिलेत. याचा अर्थ जनतेचा कल सध्या बदललेला आहे. आता जनतेनं आमच्याकडे अपेक्षा ठेवलेल्या आहेत. आम्हाला विधानसभा हातात घ्यायची आहे. आम्हाला सामान्य जनतेचे प्रश्न सोडवायचे आहेत. आम्हाला राज्याला स्थिर सरकार द्यायचंय, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
मला कशाला विचारता?
वळसे पाटील म्हटले की मी पाण्यासाठी सत्तेत सहभागी झालोय.
कशासाठी?
पाण्याचा मुद्दा पेटला, डिंभ्याच्या पाण्यासाठी मी
पाणी पाणी डिंब.
बोगद्याला बोगद्याला विरोध करण्यासाठी सहभागी
सरकारसोबत गेलो.
ते ते किती वर्ष सरकारमध्ये आहेत?
झाले.
आणि माझ्या ज्ञानात भर झाला. ते किती वर्ष मंत्री आहेत सांगा ना.
पस्तीस वर्ष पस्तीस वर्ष झाले.
त्यांना हे जमलं नाही आणि आता सांगता ते आम्ही इकडे गेलो तिकडे गेलो. आज संधी साधूपणा आहे, दुसरं काही नाही.
साहेब, लोकसभा जिंकली, आता विधानसभेची तयारी सुरू आहे. कशी रणनीती राहील शिरूर लोकसभा मतदार?
नाही नाही, साधी सरळ गोष्ट आहे. आम्हाला महाराष्ट्राची विधानसभा हातात घ्यायची, महाराष्ट्र राज्य आम्हाला हवं. आम्ही अनेकांना अनेक वर्ष संधी देऊन सुद्धा वीस वीस आणि तीस तीस वर्ष काही ठिकाणचे प्रश्न शिल्लक आहेत, तर त्याची पूर्तता करायची, त्यासाठी आम्हाला सत्ता हवी. आम्ही ज्यांच्या हातात सत्ता दिली त्यांच्याकडून लोकांचे प्रश्न सुटले नाहीत हे स्वच्छ दिसते. त्याला आता उत्तर शोधावं लागेल आणि ते उत्तर महाराष्ट्राची सत्ता हातात घेणं आणि लोकांचे प्रश्न सोडवणं हा एक नेहमी कार्यक्रम आहे.
आंबेगाव
साहेब,
पवार साहेब,
विधानसभा
Pune
मोहन भागवत,
मतदार
जिल्हा हा शरद पवारांना मानणारा जिल्हा आहे.
पवार साहेब,
विधानसभेच्या किती जागा लढल्या जातील?
असं आहे की आम्ही तीन त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखालचा आहे आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाचा. या सगळ्यांच्या आमच्या विचारविनिमय चालू आहे. माझी खात्री आहे की आमच्या सगळ्यांनी एकमतानं यादी तयार होईल आणि त्या सगळ्या जागा आम्ही एकत्रित लढू.
पवार साहेब, अमित शहा या ठिकाणी दौरा करतायत.
आंबेगाव विधानसभा मतदार.
लोकसभा निकालानंतर अमित शहांचा महाराष्ट्रात दौरा होतोय. महाराष्ट्रातले सगळे नेते या ठिकाणी उद्या अ, पुण्यामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि अमित शहा नितीन गडकरी त्यांना संबोधित करणार आहेत.
म्हणजे काय,
तर अ, लोकसभेच्या निकालानंतर त्यांना अ, या सगळ्यांना एकत्र यावं लागतंय, आत्मचिंतन करण्याची वेळ त्यांच्यावर.
साधारणतः महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली.
त्यांना भीती आता विधानसभेची जाणवते.
मला माहिती नाही, मला हे माहिती आहे की पाच वर्षाच्या पूर्वी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला चार मिळाली. कालच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं अगदी आंबेगाव तालुक्यासह त्या सगळ्यांनी अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा आमच्या निवडून दिल्या. याचा अर्थ लोकांचं याला सहकार्य आणि साथ मोठ्या प्रमाणात कालच्या निवडणुकीमध्ये दिसली. आता हे जे चित्र लोकसभेमध्ये दिसलं आणि लोकांच्या अपेक्षा लोकांनी आमच्याकडून केल्या, या पार्श्वभूमीवर राज्यातही ही निवडणूक जिंकणं गरजेचं आहे आणि राज्य योग्य रस्त्यावर आणण्याच्या उद्देशाने काळजी घेणं ही आवश्यकता आहे.
मोहन भागवत या ठिकाणी म्हणाले की कुणीतरी सुपरमॅन बनण्याचा प्रयत्न करतोय, कुणी देव बनण्याचा प्रयत्न करतोय. कुणाच्या अनुषंगाने हे वक्तव्य असू शकतं?
असं माहिती नाही म्हणजे हे काय ते.